मुलीला सासरी त्रास देत असल्याच्या गैरसमजुतीतून जावई आणि सासऱ्यास दगडाने आणि लाथाबुक्क्याने मारहाण केल्याची घटना अभयनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी विशाल बापू सोनवणे, वर्ष अठ्ठावीस, यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी कुमार सुरेश सरवदे, सुरेश बाळू सरवदे आणि शुभम विजय सरवदे, सर्व राहणार रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे कुटुंबासोबत माळी वस्ती, अभयनगर, सांगली येथे राहतात. त्यांची पत्नी सौ शिवानी विशाल सोनवणे हीच त्रास दिल्याचा गैरसमज करून वीस मे रोजी सकाळ सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास शिवानी यांच्या माहेरचे संशयित कुमार सरवदे यांनी फिर्यादी शिवीगाळ करून त्यांच्या गचोटीला धरून खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच संशयित सुरेश सरवदे यांनी शिवीगाळ करत दगडाने तीन वेळा फिर्यादीच्या डाव्या हातावर मारून जखमी केले आणि संशयित शुभम सरवदे यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच फिर्यादीचे वडील फिर्यादी सोडवण्यास आले असता त्यांना देखील संशयित कुमार सरवदे यांनी दगडाने पाठीत मारून जखमी केले. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.